सर, कांद्याच्या दराबाबत तुम्ही दिल्लीला गेला होतात, परंतु काही तसे काय अजून काही दर वाढलेले नाही, नक्की काय घडलं?
मागे जेव्हा ड्युटी लावली तेव्हा आम्ही तिकडे गेलो होतो, तेव्हा नाफेड आणि NCFच्या माध्यमातून 24 रुपयांची खरेदी करण्याचं ठरवलं आणि तेव्हापासून मार्केटमध्ये थोडासा उठाव झाला, पण ते 24 रुपयाच्या खरेदीमध्ये पण चांगला अनुभव शेतकऱ्याला आला नाही. आणि यंदाची निर्यात बंदी झाली तेव्हा केंद्र सरकारचा हा निर्णय हा निश्चित प्रकारे चुकलेलाच आहे, हे ठामपणे शेतकऱ्याचं लोकप्रतिनिधी म्हणून ते नमूद केलं. मी जेव्हा जेव्हा दादांच्या संपर्कात जाईल तेव्हा तेव्हा त्यांना सांगितलं की कांद्याच्या बाबतीत तुम्हाला ठोस भूमिका घ्यावी लागेल. त्यांनीही वरच्या केंद्रीय नेतृत्वांपर्यंत ते पोहोचवलं. त्याच्यामध्ये अंशतः काहीतरी त्यांनी उचलले आहेत. मी व्यापाऱ्यांशी रोज सगळे बोलतोय. तो कांद्याचा आता 15 रुपयापासून 20 रुपयापर्यंतचा दर आता थोडासा गेलेला आहे आणि अजूनही शेतकऱ्यांच्या प्रती आणि त्यांचा भाव चांगला होण्याकरता दादा त्याच्या पाठीमागे सातत्याने केंद्र सरकारच्या कोऑर्डिनेशनमध्ये आहेच. आणि जुन्नर तालुक्यातला बहुतांश येता इकडचा कांदा, तर इकडचा बऱ्यापैकी कांदा निघतोय, पण आता निघायला सुरुवात झाली आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्याला निश्चित प्रकारे होईल. मला हे सांगायचं आहे की एखादं सरकार जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधी काही जर धोरण किंवा ते जर आखत असेल तर शेतकऱ्यांच्या प्रश्न मांडणारा तिथं नेता पाहिजे आणि तो त्यांच्याबरोबरचा पाहिजे. विरोधातला राहून नुसतं तिथं बोलणं आणि मी आवाज उठवला आणि मी हे केलं तरी त्यांनी केलं नाही, याच्यात राजकारण करण्यात काय अर्थ नाही. दिवसा वीज मिळली पाहिजे त्याच्यासाठी मोर्चे काढणं याला काय अर्थ नाही. दिवसा वीज मिळेल कशी याच्यावर मार्ग काढा ना. मग दिवसा वीज कशी मिळेल याच्यावर दादांनी मार्ग काढलाय. म्हणून कांद्याचा प्रश्नाच्या बाबतीत इथून पुढच्या शेतकऱ्यांना नुकसान नाही पोचलं पाहिजे याच्याकरता सरकारबरोबर राहून आपल्याला चांगल्या पद्धतीने काय करता येईल या दृष्टिकोनातून पुढं केलं गेलं पाहिजे असं या मताचा मी आहे.
जे अमोल कोल्हे जे कांद्याबाबत आवाज उठवतात ते खरोखर राजकारण की खरोखर शेतकऱ्याचं?
कसं आहे, आवाज उठवला त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे, पण त्याच्यावरून मार्ग कसा काढता येईल किंवा त्याच्यातून आपल्याला काय काय पुढे नेता येईल किंवा ही सगळ्या गोष्टी काय करता येईल ते आदरणीय दादा करतात. संकल्पना मांडणं, आवाज उठवणं हे कोणी करू शकतं, हे करू शकतो, पण मार्ग काढणारा आणि त्याच्यामध्ये शाश्वतीने पुढे नेणारा नेतृत्व कोण असेल तर ते आदरणीय अजितदादा आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.